या गावात आल्यावर सर्व वारकरी धावू का लागतात? यामागे नेमकी काय परंपरा आहे, व्हिडिओतून जाणून घेऊ. वारीत एक खास परंपरा आहे, ती म्हणजे धावा. याचा अर्थ धावणे, पण त्यामागे एक खूप भावनिक कथा आहे. एकदा संत तुकाराम महाराज वारी करत होते, तेव्हा ते वेळापूर येथे थांबले. वेळापूरच्या टेकडीवरून त्यांना पंढरपूरच्या मंदिराचा कळस दिसला. पांडुरंगाच्या दर्शनाची ओढ त्यांना सहन झाली नाही आणि मग तुकाराम महाराज वेळापूरपासून पंढरपूरपर्यंत धावत गेले. हे त्यांनी केवळ भक्तिपोटी केले. आजही ही परंपरा धावा म्हणून सुरू आहे. पालखी वेळापूरला पोहोचली की सर्व वारकरी धावत सुटतात. अभंग झाल्यावर दिंडी धावायला सुरुवात करते. उतारावरून वारकरी पांडुरंगाच्या दर्शनासाठी धावतात. यामध्ये वृद्ध वारकरी देखील मागे नाहीत. त्यांची श्रद्धा खूप मोठी असते. धावा म्हणजे केवळ चालणे नाही, ती पंढरपूरची तीव्र ओढ आहे. तुकाराम महाराजांच्या पाऊलखुणा आजही वारीत अनुभवता येतात. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.